अजितदादांची मात्र फिक्स आहे.
तुम्हाला फिक्स ठेवता आले नाही त्याला मी काय करू?
आमची रोटेटिंग चेअर आहे.
हा, उद्यापासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होतीये आणि या सरकारचं हे महायुती सरकारचं दुसरं अधिवेशन आहे आणि त्यातला हा पहिला अर्थसंकल्प आहे. सरकारची टर्म नवीन असली तरी सुद्धा आमची टीम जुनीच आहे, फक्त आमच्या दोघांच्या खुर्च्यांची बदलाबदल झाली. अजितदादांची मात्र फिक्स आहे. दादांचं बरं आहे आपला, नो टेन्शन.
तुम्हाला फिक्स ठेवता आले नाही त्याला मी काय करू?
पण ठीक आहे, आम्ही अंडरस्टँडिंग मध्ये बदलली.
आमची रोटेटिंग चेअर आहे.
हा, अंडरस्टँडिंग मध्ये. पण अजितदादा अर्थसंकल्प पुन्हा मांडतील आणि या अर्थसंकल्पात देखील आपण अजितदादा मांडतील, पण विरोधकांचं काय, ते काय मांडणार? त्यांचा तर व्यर्थ संकल्प सुरू आहे.